I News.
भारताचा स्वातंत्र्य दिन सटाणा शहर व तालुक्यात उत्साहात साजरा करण्यात आला. शासकीय, निमशासकीय कार्यालये, महाविद्यालय, शाळा, सहकारी बँका, पतसंस्थांमध्ये ध्वजारोहणासह विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडलेत. मुख्य ध्वजारोहण पोलीस परेड मैदानावर प्रांत अधिकारी कल्पना डुबे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार दिलीप बोरसे, तहसीलदार कैलास चावडे, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, कृषी अधिकारी नरेंद्र महाले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी कौस्तुभ पवार यांच्यासह शहरातील सामाजिक, राजकीय क्षेत्रासह शासकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळीही, कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जवाब देते जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, कोरली मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्लीचे तख्त रांगिला. महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांनी ध्वजाला मानवंदना दिली.
माननीय.
आपल्या परमपवित्र भारत देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभमुहूर्तावर मी आपल्या तमाम नागरिकांना प्रशासनाच्या वतीनं शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमास उपस्थित आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार महोदय बोरसे साहेब, आपल्या उपविभागाच्या प्रांताधिकारी सन्माननीय ठुबे मॅडम, तसेच माझे सर्व प्रशासकीय अधिकारी बांधव, भगिनी, विद्यार्थी, लोकप्रतिनिधी, पत्रकार, तद्वतच समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणारे सर्व प्रतिनिधी यांना देखील मी वंदन करतो आणि शुभेच्छा व्यक्त करतो की आपल्या देशाची परंपरा आहे शौर्याची, करुणेची, पराक्रमाची. एका ठिकाणी म्हटलं आहे की हीच आहे हौस आम्हा व्हावया समरी शहीद, हीच आहे हौस आम्हा व्हावया समरी शहीद, बाजी प्रभू आहे इथे आहे तसा अब्दुल हमीद. बोलला इतकेच तेव्हा आगे बढो आगे बढो, देऊन गेला मंत्र जैसा आगे बढो आगे बढो. धर्माहुनीही श्रेष्ठ आपल्या देशास जो या समजला, समजतो त्यालाच आहे धर्म काही समजला.
मित्रांनो, की सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हे जे गीत आपण नेहमी ऐकतो त्यातल्या काही ओळी आपल्याला माहीत नसतील, ज्या त्या गीतात बऱ्याचदा गायल्या जात नाही, की आपल्या देशाची परंपरा आहे की अनेक संकटांना तोंड देऊन देखील आपण पुन्हा नव्याने उभे राहतो, नव्या उमेदीने कामाला लागतो आणि पुन्हा देशहिताकडे लक्ष देतो. शायर त्या ओळींमध्ये म्हणतो की ए आबरूद गंगा वो दिन है याद तुझको, उतरा तेरे किनारे जब कारवा हमारा. यूनान मिस्र रूमी सब मिट गए जहां से, बाकी रहा है लेकिन नामो निशा हमारा. कुछ बात है कि हस्ती मिटती नहीं यहाँ की, सदियों रहा है दुश्मन दौरे जहाँ हमारा. ही इथल्या जवानांची, किसानांची, स्वातंत्र्यप्रेमींची, स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या माणसांची मनोवृत्ती आहे की ते आपलं झुंजार पण कधीही सोडत नाही. मनोहर राणाच्या एका शायरीत शायर म्हणतो की मैं इसके नाज उठाता हूँ सो ये ऐसा नहीं करती, ये मिट्टी कभी मेरे बदन को मैला नहीं करती, और शहीदों की बस्ती है जिसे हिंदुस्तान कहते हैं, ये बंजर होकर भी कभी बुजदिल पैदा नहीं करती. तर अशा ह्या पराक्रमाची गाथा ज्याच्या मातीच्या कणाकणामध्ये आहे. आणि आताच आपण महाराष्ट्र गीत ऐकलं की अजूनही त्या सह्याद्रीच्या कातळ काळ्या खडकांना कान लावले तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्यांच्या टापांचा आवाज आपल्याला ऐकू आल्याशिवाय राहत नाही. जिथल्या वाऱ्यावर अजून सुद्धा वीरश्रीने संचारलेली गीतं आहेत आणि जिच्या फुला फुलांमधून शहीदांच्या हौतात्म्याची गाथेचा सुगंध येतो, त्यांची गीतं उमटतात, अशी ही आपली पराक्रमाची भूमी आहे. तशीच ती संतांची देखील भूमी आहे, फुलांची देखील भूमी आहे, करुणेची समतेची देखील भूमी आहे. या सर्वांचं भान ठेवून आपण या स्वातंत्र्यदिनी त्या तमाम स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या सैनिकांचा असो, स्वातंत्र्यवीरांचा असो स्मरण करूया आणि आपल्या देशाची ही पराक्रमाची आणि करुणेची परंपरा अशीच पुढे चालत राहील यासाठी प्रतिज्ञा घेऊया. पुनश्च एकदा सर्वांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सटाणा नगर परिषदेचे ध्वजारोहण मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पालिकेचे अधिकारी, कर्मचाऱ्यांसह विविध खात्यांचे विभाग प्रमुख उपस्थित होते.
परेड राष्ट्रध्वज को सलामी देगा, सलामी दे. परेड राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा.
तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाथ नीचे. राज्य गीत शुरू करेंगे, शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
परेड विश्राम.
हुतात्मा स्मारकाजवळील ध्वजारोहण पालिकेचे स्वच्छता निरीक्षक मनोहर बोरसे यांच्या हस्ते, तर महात्मा गांधी चौकातील ध्वजारोहण निषाद सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. baglan इंग्लिश मीडियम स्कूलचे ध्वजारोहण संस्थेचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार विश्वास मामा चंद्रात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते.
मराठा इंग्लिश स्कूलचे ध्वजारोहण मराठा विद्याप्रसारक संस्थेचे चिटणीस दिलीप दळवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे संचालक डॉक्टर प्रसाद सोनवणे, संचालिका शालनताई सोनवणे, मुख्याध्यापक विनायक बच्छाव, स्कूल कमिटीचे सदस्य, माजी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माजी विद्यार्थी, शहरातील वैद्यकीय, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील नागरिक उपस्थित होते. स्कूलच्या NCC व गाईडच्या विद्यार्थ्यांनी ध्वजाला मानवंदना दिली. जिजामाता गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे ध्वजारोहण मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या महिला संचालिका शालनताई सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे चिटणीस दिलीप दळवी, तालुका संचालक डॉक्टर प्रसाद सोनवणे, मुख्याध्यापिका SR Bhamre यांच्यासह माजी शिक्षक, शिक्षिका, स्कूल कमिटीचे सदस्य व विद्यार्थी उपस्थित होते. गाईडच्या विद्यार्थिनींनी ध्वजाला मानवंदना दिली. दोधेश्वर पब्लिक स्कूलचे ध्वजारोहण शाळेचे विद्यार्थी ध्रुविका धाबळे, याकूब सय्यद यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्रल्हाद पाटील यांच्यासह संचालक, स्कूलच्या मुख्याध्यापिका श्रुती शेट्टी, शिक्षकवृंद उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. ब्लॉसम इंटरनॅशनल स्कूलचे ध्वजारोहण सूर्या शिक्षण प्रसारक व समाज मंडळाचे संचालक चेतन बाबाजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर ब्लॉसम इंटरनॅशनल ज्युनियर कॉलेजचे ध्वजारोहण सन्मित्र हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन मनोहर दगाजी देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष बाबाजी पाटील, संचालिका कल्पना पाटील यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, स्कूलचे प्राचार्य, शिक्षक वृंद उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण केले. शहरातील विधायक कार्यसमितीच्या VPN विद्यालयाचे ध्वजारोहण शिवाजी पंडितराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पलता पाटील, संचालक मंडळ, शालेय स्कूल कमिटीचे सदस्य, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.